नमस्कार, माझं नाव akash Umakant gurav, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी नऊशे पन्नास नऊशे सहासष्ट. माझा प्रोफाईल. धन्यवाद. मी माझ्या अभिनयाला सुरुवात करतो. प्रेम म्हणजे असं काय, म्हणजे तुमचं काय आणि माझं काय, प्रेम एकसारखंच असतो, फक्त गोष्ट वेगळी असते. म्हणजे मी असाच तिची बस स्टॉपवरती वाट बघायचो. म्हणजे माझ्या स्टॉपपासून चार स्टॉप पुढे तिचा स्टॉप असायचा, पण तिच्यासाठी मी ते चार स्टॉप पुढे जायचो आणि त्याच्यानंतर डबल माघारी यायचो. म्हणजे बघता क्षणी नाही, पण हळूहळू आवडायला लागली ती मला. मग एक दिवशी केलं डेअरिंग आणि टाकलं विचारूनच. मग काय, जे माझ्या मनात चाललं होतं तेच तिच्या देखील मनात चाललं होतं. मग काय, नुसतं प्रेम प्रेम प्रेम. लग्न नाही झालं. म्हणजे मी तिची अशीच बस स्टॉपवरती वाट बघत होतो. खूप कॉल केले मी तिला, तिने एकही कॉल उचलला नाही. फक्त वाजणाऱ्या रिंगचाच तेवढा आवाज माझ्या कानावरती. म्हणजे प्रत्येक निर्णय मला विचारून घेणारी ती. त्या दिवशीचा निर्णय मात्र तिने स्वतःच घेतला. ती आलीच नाही त्या दिवशी. म्हणजे खूप वाट बघितली हो तिची. म्हणजे आतून असं तुटल्यागत झालं एकदम. तेव्हापासून गेले दोन वर्ष तिची अजून अशीच इथेच वाट बघतोय मी. दुसरं अफेअर, दुसरं अफेअर म्हणजे एका घटस्फोटानंतर शारीरिक सुखासाठी केलेलं दुसरं लग्न. तुम्ही तुमचं पहिलं प्रेम विसरू शकता का हो? पहिलं प्रेम, पहिलं प्रेम म्हणजे मनावरती होणारी चिरखात जखम. ती आली नाही ना तेव्हा माझं मन अगदी कोरडं झालं, त्या छत्रीसारखं, ताफेटासारखं. म्हणजे वरून कितीही भिजलं ना तरी आतून कोरडं असलेलं, कोरडं असलेलं.
प्रेम म्हणजे नक्की काय असतो? एकमेकावरती विश्वास. इतका विश्वास ठेवून मी इथं थांबलो, पण ती आलीच नाही ना त्या दिवशी. सॉरी बरं का, थोडासा भावनिक झालो. सॉरी, येतो मी.